ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात वंचितच्या पदाधिकाऱ्याने चक्क खड्ड्यात बसून वाढदिवस साजरा केलाय. यावेळी प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आहे. उल्हासनगर शहरात गणपती उत्सवाच्या पहिले खड्डे भरले जातील असं आश्वासन महापालिका आयुक्त विकास ढाकणे यांनी दिलं. परंतु कॅम्प नंबर 2च्या खेमाणी विभागात अद्यापपर्यंत खड्डे न भरल्यानं अखेर वंचितचे पदाधिकारी प्रवीण माळवे यांच्या वाढदिवसानिमित्त खड्ड्यात केक कापून साजरा करण्यात आलाय. यावेळी महापालिका प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आज विधानसभाचे सर्वत्र महाराष्ट्रात पडघम वाजू लागले आहेत आणि विशेष म्हणजे या उल्हासनगर शहरामध्ये आमदाराच्या पदासाठी फक्त रस्सीखेच दिसताना दिसते. आज अनेक जे स्वतःला नेते समजणारी मंडळी आहे त्यांना असं वाटतं का आम्हीच या शहराचा आमदार बनू, पण त्यांना या शहराची बकाल अवस्था, या शहर पूर्ण खड्ड्यामध्ये डुबत चाललंय ते कोणाला दिसत नाही. फक्त स्वतःच्या वाढदिवस मोठमोठ्या लाख रुपये खर्च करून साजरे करणार, पण इथून जे आमदारचे भावी आमदार म्हणून स्वतःला मिरवतात हे त्यांना खड्डे दिसत नाही का? तरी माझी या हजारो लाखो जनतेच्या वतीने मी प्रशासनाला विनंती करतो की हे खड्डे लवकरात लवकर भरायला हवेत, कारण एकतर आता गणेश उत्सवाचा सण सुद्धा साजरा होत आहे आणि सर्वात महत्त्वाचं या उल्हासनगर शहर हा संपूर्ण खड्ड्यात बुडाला असून शासनाचं लक्ष या शासनाचं लक्ष खड्ड्याकडे जाण्यासाठी मी आज माझा वाढदिवस कोणताही कार्यक्रम साजरा न करता या खड्ड्यात बसून मी केक कापून हर्ष उल्हास साजरा केला आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.